लक्ष्मी नारायणाचा चमत्कार. नर्मदा नदीच्या किनारी एक सुंदर गाव होते. नदीकिनारी हिरवीगार झाडं होती. नदीच्या पाण्याने शेती हिरवीगार दिसत होती. त्याला पाहून गावचे लोक आनंदी होत असे. त्याच गावातील बाजारात चंदन नावाचा एक मुलगा आपलं दुकान चालवत होता. हे दुकान त्याचे वडील वसंतरावांचं होतं. त्यांच्या मृत्यूनंतर चंदन दुकानात बसत असे. चंदन रोज येऊन दुकानाचा दरवाजा उघडत असे आणि नमस्कार करून आत जात असे. लक्ष्मीनारायणाच्या फोटोसमोर वाकून नमस्कार करत असे. धूप, अगरबत्ती आणि घंटा वाजवून आशीर्वाद घेऊन मग दुकानाच्या खुर्चीवर बसत असे. त्याला नेहमी त्याच्या वडिलांचे बोललेले शब्द आठवत असे. बेटा चंदन, काहीही होऊ दे, पण कधी दुकानाच्या कामात हेराफेरी करू नकोस. खाण्याच्या सामानात भेसळ करू नकोस. बेईमानी करतो तो थोड्या वेळासाठी श्रीमंत होईल, पण त्याची बदनामी होते. हळूहळू त्याचे गिऱ्हाईकही निघून जातात आणि आपल्या हातातील लक्ष्मीही निघून जाते. माझे हे वचन नेहमी लक्षात ठेव बेटा. तेव्हा चंदन आपल्या वडिलांना म्हणाला होता, बाबा, मी तुमचे हे शब्द नेहमी लक्षात ठेवील. पण बाबा, आपलं हे दुकान फारच छोटं आहे. यामध्ये जास्त सामान पण नाहीये. मी माझं काम कसं करू? आणि आपल्याजवळ जास्त पैसे नाहीत, त्यामुळे जास्त सामानही दुकानात भरू शकत नाही. चंदनचे वडील म्हणाले, बेटा, लक्ष्मी नारायण देवावर भरोसा ठेव. ज्या दिवशी त्यांची कृपा होईल त्या दिवशी धनाचा पाऊस पडेल आणि तुझा मान सन्मानही वाढेल. चंदन दुकानामध्ये जे काही थोडं सामान होतं ते विकून चंदन आपला उदरनिर्वाह करत असे. त्याला कोणी सामानही देत नव्हतं, कारण तो लोकांचे पहिले पैसे देऊ शकला नव्हता. एके दिवशी त्याच्या दुकानावरती एक सेठ आला. तो चंदनला म्हणाला, हे बघ चंदन, मी तुझ्या सांगण्यावरून एक महिना थांबलो आहे. फक्त पाचशे रुपयांची गोष्ट आहे, तू तेही देऊ शकत नाहीस? चंदन म्हणाला, काय सांगू शेठ, दिवस खूपच वाईट चालले आहेत. आता तुम्ही हे दोनशे रुपये घेऊन जा, राहिलेले पैसे मी पुढील आठवड्यात देईन. शेठ म्हणाला, ठीक आहे, हे दोनशे रुपये मी घेऊन जातो आणि लिहून ठेवतो. पण पुढच्या आठवड्यात दोनशे रुपये नक्की दे. चंदन म्हणाला, शेठ, दुकानासाठी थोडं सामान तरी पाठवून द्या. थोडा गूळ आणि तेल विकून माझा खर्च तरी चालेल. शेठ म्हणाला, हे बघ चंदन, जोपर्यंत तू राहिलेले दोनशे रुपये देत नाहीस तोपर्यंत तू सामान मागू नकोस. सगळ्या बाजारामध्ये तुझी चर्चा होऊ लागली आहे. तुला आता कोणीच माल देणार नाही. शेठ रामराम म्हणून निघून जातो. बिचाऱ्या चंदनच्या डोळ्यात पाणी आलं. संध्याकाळी दिवा लावण्याची वेळ झाली होती. चंदन उठला आणि लक्ष्मीनारायणाच्या फोटोसमोर पूजा करू लागला. त्याने आपल्या भरल्या डोळ्यांनीच लक्ष्मीनारायणाची पूजा केली, डोकं टेकलं आणि बाहेर आला. हा चंदनचा नित्यक्रम होता की दुकानात लक्ष्मीनारायणाची पूजा केल्यानंतर तो शेजारी असलेल्या मंदिरात पण दिवाबत्ती करत असे.
जसा तो दोन शेजारील मंदिरात जाण्यासाठी दुकानात निघाला, दुकानात लावलेल्या लक्ष्मीनारायणाच्या फोटोमध्ये विराजमान असलेली लक्ष्मी नारायणाला म्हणाली, प्रभू, मला चंदनच्या डोळ्यातलं पाणी बघवत नाही. तुम्ही त्याची काहीतरी मदत करा. त्यावर नारायण म्हणाले, देवी, तुम्ही बरोबर बोलत आहात. आपल्या भक्तांची मदत करण्यासाठी जाऊ. आपण एक गरीब पती पत्नी बनून चंदनचं सगळं सामान खरेदी करूया. लक्ष्मी हसून म्हणाली, चांगला विचार आहे प्रभू. चंदन मंदिरातून दुकानात आला आणि दुसऱ्या दुकानात येणाऱ्या जाणाऱ्या ग्राहकांकडे बघत एक मोठा श्वास घेऊन खाली डोके टेकून बसला. तेव्हा एक गरीब पती पत्नी त्याच्या दुकानात आले. त्यांनी विचारलं, दादा, तुझ्याजवळ गूळ आहे का? चंदन म्हणाला, गुळाचे काही तुकडे पडलेले आहेत. गरीब व्यक्ती म्हणाला, गुळाचे तुकडे असले तरी काही हरकत नाही. तेवढ्यात आमचं काम होईल आणि अजून जे काही सामान आहे तेही बांधून द्या. आमच्या घरातलं सगळं सामान संपलेलं आहे. मोठ्या दुकानात जायची आमची लायकी नाहीये. चंदन हसून म्हणाला, हे बघ, हे पण तुमचंच दुकान आहे. चंदनने सामान बांधलं आणि म्हणाले, हे घ्या, जे काही डाळ साखर होती ती मी बांधलेली आहे. सगळ्या सामानाचे तीनशे रुपये झाले. विष्णू रूपातील व्यक्ती म्हणाली, तीनशे रुपये? पण आमच्याकडे पन्नास रुपये कमी आहेत आणि हे सगळं सामान आम्हाला हवं आहे, नाहीतर आमच्या घरात जेवण बनणार नाही. चंदन म्हणाला, काही हरकत नाही, तुम्ही सामान घेऊन जाऊ शकतात आणि जेव्हा इकडे याल तेव्हा पैसे दिले तरी चालेल. दोन्ही पती पत्नी सामान घेऊन निघून गेली. चंदन आनंदी झाला, कारण आज चांगली विक्री झाली होती. तो लक्ष्मीनारायणाचा फोटो समोर हात जोडून म्हणाला, धन्यवाद प्रभू. आता मी शेटजींची उधारी भागवू शकतो आणि दुकानात थोडं सामानही भरू शकतो. चंदन आनंदाने दुकान बंद करून आपल्या घराच्या दिशेने निघू लागला. दुसऱ्या दिवशी सकाळी चंदनचा चेहरा रोजप्रमाणे उदास नव्हता. तो मोठमोठ्या पावलांनी दुकानाच्या दिशेने जात होता. तेव्हा रस्त्यात त्याला सदानंद काका भेटले आणि म्हणाले, चंदन बाळा, दुकानात निघाला आहेस का? चंदन म्हणाला, हो काका. सदानंद काका म्हणाले, भरपूर दिवसांपासून एक गोष्ट मनात होती. तुझं दुकान ज्या जागेवरती आहे ती चांगली नाही. तू जागा बदल. मी तुझ्या वडिलांना पण सांगितलं होतं, पण ते म्हणाले की आमच्या वाडवडिलांची जागा आहे. असं सांगून त्यांनी माझं बोलणं टाळलं. मी खरं सांगतो, तू दुसऱ्या ठिकाणी दुकान टाक, तुझं चांगलं चालेल. चंदन म्हणाला, पण काका, माझ्याजवळ दुसऱ्या ठिकाणी दुकान खरेदी करण्यासाठी एवढे पैसे नाहीयेत. मी पण कितीतरी वेळा विचार केला की या छोट्या दुकानाऐवजी मोठ्या दुकान असतं तर जास्त सामान भरलं असतं आणि जास्त गिऱ्हाईकही आलं असतं.
हे बघ बेटा, माझं काम फक्त तुला सांगणं होतं, ते मी तुला सांगितलं. आता पैशांची तयारी कुठून करायची हे तुझं तू बघ. मी येतो. असं सांगून सदानंद काका निघून गेले. चंदन परत उदास होऊन आपल्या दुकानाच्या दिशेने चालू लागला. आता दुकान उघडून थोडाच वेळ झाला होता की शेटजींचा नोकर पैसे घेण्यासाठी आला. चंदन त्याला बसायला सांगतो आणि हे घे तुझे पाठीमागचे दोनशे रुपये. आता मला जे सामान हवं आहे ते लिहून घे. शेटजींचा नोकर म्हणाला, चंदन, तुझ्या हिशोबात नेहमी गडबड असते. तुझे पैसे वेळेवरती भेटत नाही. त्यामुळे शेटजींनी ठरवलं आहे की तुला इथून पुढे उधारी माल दिला जाणार नाही. चंदन म्हणाला, हे काय बोलत आहात? पैसे मी उशिरा देतो पण कधी बुडवत नाही. शेटजींचा नोकर म्हणाला, वाईट वाटून घेऊ नको. पण इथून पुढे सामान पैसे दिल्यानंतरच मिळेल. चंदन म्हणाला, ठीक आहे, हे शंभर रुपये घे आणि गूळ पाठवून दे. नोकर म्हणाला, ठीक आहे, उद्यापर्यंत गूळ पाठवून देतो आणि तो निघून गेला. हे सगळं पाहून लक्ष्मी उदास झाली आणि नारायणांना म्हणाली, प्रभू, हे काय झालं? सामान पण नाही आणि पैसेही नाहीत. आता पुढे काय होणार? संध्याकाळी दिवा लावण्याची वेळ झाली. चंदनने दुकानातील लक्ष्मीनारायणाच्या फोटोसमोर पूजा केली आणि मंदिरात निघून गेला. तेव्हा लक्ष्मी विष्णूंना म्हणाली, प्रभू, हा आपला एवढा परमभक्त आहे. मला याचं दुःख बघवत नाही. मी तर त्याच्यावरती धनाची वर्षा करणार आहे. विष्णू म्हणाले, देवी, तुमचा विचार चांगला आहे, पण पहिल्यांदा आपल्याला त्याची परीक्षा घ्यावी लागेल. लक्ष्मी देवी म्हणाली, कसली परीक्षा? विष्णू म्हणाले, हेच की याचं मन कसं आहे. पैसे आल्यानंतर हा निर्दयी होईल. लक्ष्मी माता म्हणाली, तुम्ही बरोबर म्हणत आहात. चंदन प्रामाणिक तर आहे, पण त्याच्यात माणुसकी किती आहे हे पण माहिती झालं पाहिजे. विष्णू म्हणाले, चंदन मंदिरातून येईल, आपणही आपलं रूप बदलूया. चंदन दुकानात येऊन बसतो. तेवढ्यात एक भिकारी व भिकारीण त्याच्या दुकानात येतात आणि म्हणतात, बाळा, खूप भूक लागली आहे. भरपूर वेळ झाली काही खाल्लं नाही. तुझ्याकडे जे काही असेल ते दे, म्हणजे आमची पोटाची भूक शांत होईल. चंदन उदास मनाने म्हणाला, बाबा, माझी परिस्थिती तुमच्यापेक्षा काही चांगली नाही. पण आता माझ्याजवळ दोन चपात्या आणि थोडा गूळ आहे. हे घेऊन तुम्ही तुमची भूक शांत करा. भिकारी म्हणाला, तू जर हे जेवण आम्हाला दिलं तर तू काय खाणार? चंदन म्हणाला, मी तर घरी जाणार आहे. घरी जाऊन काहीतरी खाईल. तुम्ही ही चपाती आणि गूळ खा. भिकारीण म्हणाली, धन्यवाद बेटा. नारायण तुझं भलं करेल. असं म्हणून भिकारी आणि भिकारीण निघून गेले. चंदनने परत दुकान बंद केलं आणि आपल्या घराच्या दिशेने निघाला. एका झाडाच्या खाली भिकारी व भिकारीण जेवू लागले आणि आपल्या खऱ्या रूपात आले. लक्ष्मी माता म्हणाली, प्रभू, चंदनचं मन तर खूप चांगलं आहे. यावरती विष्णू हसत म्हणाले, खरं आहे देवी, हा प्रामाणिक पण आहे आणि दयाळू पण आहे. आपल्या परीक्षेत तो पास झाला आहे. त्याच्याजवळ खाण्यासाठी जे काही होतं त्याने आपल्याला देऊन टाकलं. लक्ष्मी माता म्हणाली, आता तर आपल्याला त्याच्यावरती धनाची वर्षा करायलाच लागेल. विष्णूजी काही वेळ विचार करून म्हणाले, ठीक आहे. दुसऱ्या दिवशी परत गरीब पती पत्नी बनून आले. तेव्हा चंदन दुकानात उदास होऊन गुळाची वाट पाहत होता. तेवढ्यात तिथे गरीब पती पत्नी आले आणि म्हणाले, आम्ही तुझी उधारी नाही देऊ शकत. आमच्याजवळ पैसे नाहीयेत. त्या पैशांच्या बदल्यात तू आमच्याकडून काहीतरी काम करून घे. चंदन म्हणाला, पैसे नाहीत काही हरकत नाही. बाजारातून माझा गूळ येणार आहे पण अजून आलेला नाही. तू गूळ घेऊन आलास तर चांगलं होईल. ते पती पत्नी म्हणाले, हो, हे काम आम्ही करू शकतो. असं म्हणून ती दोघे निघून गेली. संध्याकाळी जेव्हा दुकान बंद करणार होता तेव्हा ते पती पत्नी गुळाची थैली घेऊन आले आणि म्हणाले, हा घे तुझा गूळ. तुझे खूप खूप आभारी आहोत. तू पैशांच्या बदल्यात काम करून घेतलं. लक्ष्मीनारायणांची कृपा तुझ्यावरती नेहमी होईल. असं म्हणून दोन्ही पती पत्नी निघून गेले. चंदन विचार करू लागला, आता एक दोन दिवस गूळ विकूनच दिवस काढता येतील. आता ही गुळाची थैली आतमध्ये ठेवतो. सकाळ झाल्यानंतर उघडून पाहता येईल. चंदनने गुळाची थैली आतमध्ये ठेवली आणि दुकान बंद करून घरी निघून गेला. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजा केल्यानंतर चंदनने जेव्हा थैली उघडली त्याला पाहून धक्काच बसला. थैलीमध्ये गुळाच्या आकारा एवढे सोन्याचे तुकडे होते. तो त्या तुकड्यांना हातात घेऊन पाहू लागला. त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही की ते पती पत्नी स्वयं लक्ष्मीनारायण होते. तो लक्ष्मी मातेला हात जोडून म्हणाला, मला माहिती आहे प्रभू, हा तुमचा चमत्कार आहे. मी तुम्हाला वचन देतो की मी प्रामाणिकपणे कष्ट करेल आणि माझा कामधंदा वाढवेल. चंदनने सोन्याचे तुकडे विकून नवीन दुकान खरेदी केले. सगळ्या प्रकारचे सामान दुकानात भरलं. आता गिऱ्हाईकांचीही कमी नव्हती. जुन्या दुकानाच्या जागेवरती चंदनने लक्ष्मीनारायणाचं मंदिर बनवलं. मंदिरातून नेहमीप्रमाणे सकाळ संध्याकाळ पहिल्यासारखा पूजा करू लागला आणि प्रामाणिकपणे व्यवसाय करू लागला. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.